बहुजन विकास अभियानाची विविध मागण्या घेऊन उपजिल्हाधिकारी कार्यालयासोमय का आंदोलन संपन्न करण्यात आले यावेळी बहुजन विकास अभियानचे अनेक मान्यवर प्रमुख कार्यकर्ते का महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या

त्या ठिकाणी महाराष्ट्र असण्याची मान्य नाही मुलं हातामध्ये उन्नग हात्याला नागरिक करतो इथल्या शेतकऱ्याला मुलं आपण न्याया इथल्या सामान्य नागरिकांना न्याया द्या शेतकरी दररोज तीन शेतकरी मराठवाड्यात आत्महत्या करत आहेत तरी शेतकरी कर्ज माफ होत नाही नुसत्या घोषणा नको दोनशे तीनशे आमदारांनी एकत्र होऊन एकमुखी ठराव घ्यावा नमना आंदोलनात होतो सहा महिन्यापासून मागच्या वेळेला बहुजन विकास आघाडीच्या वतीनं काटेंबोचा केला त्यानंतर सामान्यपणे पैसे वाढवले पैसे वाढवलेत पण काय खावं औषधी पैसे लागतात त्याचं तो आधार आहे मागणी भोजन विकास आघाडीचे क्रीपन मीटर आणून ते मीटर आहे ते फ्रीचा मीटर बदलून समाज मीटर आणून सामान्य अन्याय करण्याचे काय सरकार करतोय आहे हे स्मार्ट मीटर थोडंच रद्द करण्यात यावं ही भोजन विकास आघाडीची मागणी आहे कष्टकरी शेतकरी शेतमतो निराधार आपण बेरोजगारांना दरमहा दहा हजार रुपये आंदोलन द्यावं ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे सर्वात वतीने बहुजन विकास अभियानच्या वतीने खऱ्या सर्व धर्माचे लोक पाठिंबा देत आणि असंच आंदोलन न्याय मिळे परत कन्या राहोत सांगितलं न्याय आधार न्याय Good <laughs> job.